तुम्हीही तुमच्या पहिल्या घराचं स्वप्न पाहताय? एक असा प्रकल्प जो तुमचे स्वप्न सत्यात उतरवेल. ग्रीन सिटी नेरळ. नेरळ स्टेशनच्या अगदी हाकेच्या अंतरावर. शाळा, hospital, super market, gym, club house, cricket turf अशा अनेक अत्याधुनिक अम्युनिटीज. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी, झिरो स्टॅम्प ड्युटी. प्रधानमंत्री आवास योजनेची पहिली घराची लॉटरी आता सुरू झाली आहे. ग्रीन सिटी फर्स्ट होम लॉटरीचा आजच भाग व्हा आणि स्वप्नातील घर जिंका. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा नऊ आठ तीन नऊ आठ तीन सहा आठ तीन आठ.
कर्जत खालापूर विधानसभा निवडणुकीत प्रचाराचा रंग चढू लागलाय. वीस तारखेला होणाऱ्या मतदानाला काही दिवस शिल्लक असून यासाठी राजकीय नेते आपलं शक्ती प्रदर्शन करतायत. अशातच कर्जत विधानसभा निवडणुकीतील अपक्ष उमेदवार सुधाकर घारे यांनी खोपोलीत मोठं शक्ती प्रदर्शन केलंय. यामध्ये मुस्लिम समाज हा घारे यांच्या सोबत असल्याचं चित्र आहे. मुस्लिम समाजाची ही फौज अपक्ष उमेदवाराच्या सोबत असल्यानं घारेंची ताकद वाढली आहे.
कर्जत खालापूर विधानसभा निवडणुकीत मुख्यतः तिरंगी लढत होणार आहे. या तिरंगी लढतीत मात्र अपक्ष उमेदवाराचे सर्वांना भय आहे. अपक्ष उमेदवार जेवढी मतं निवडणुकीत खाणार त्याचा परिणाम हा राजकीय पक्षाच्या उमेदवाराला भोगावा लागणार आहे. त्यामुळे अपक्ष उमेदवार सुधाकर घारे यांचीच चर्चा मतदारसंघात आहे. नुकताच सुधाकर घारे यांची निवडणूक चिन्ह रिक्षा सुसाट धावत असल्याचं चित्र पुन्हा एकदा समोर आलंय. सुधाकर घारे यांना मतदारसंघातून मिळत असलेला विविध संघटनांचा पाठिंबा यामुळे घारे यांची देखील मतदारसंघात ताकद वाढली आहे. सध्या घारे यांचा खोपोली येथील प्रचार रॅलीतील एक व्हिडिओ तुफान व्हायरल होतोय. हा व्हिडिओ खोपोली हाळ येथील प्रचाराचा आहे. सुधाकर घारे यांच्यासोबत असलेला जनसमुदाय हा चर्चेत राहिलाय. यामध्ये मुस्लिम समाज देखील एकत्र असून घारे यांचा प्रचार करत आहेत. मोठ्या संख्येनं एकत्र आलेले मुस्लिम बांधव हे येणाऱ्या काळात सुधाकर घारे यांच्या विजयाचे कारण ठरतील अशीच चर्चा आहे. यावेळी सुधाकर घारे यांना देखील विविध राजकीय पक्षांनी आणि सामाजिक संघटनांनी पाठिंबा दिलेला आहे. त्यातच तालुक्यातील शेकापच्या काही नेत्यांनी देखील आपला जाहीर पाठिंबा दिल्याचं समोर आलंय. त्यामुळे घारे यांचे देखील पारडे दिवसेंदिवस जड होत चालल्यानं येणाऱ्या निवडणुकीत घारे यांची जादू चालेल असं बोललं जातंय. सध्या घारे यांच्या प्रचाराच्या व्हिडिओची चर्चा असून तेवीस तारखेला येणार रिक्षा रिक्षा, मुंबईला जाणार रिक्षा रिक्षा, सुधाकर घारे होणार आमदार म्हणून घोषणांनी परिसर दणाणून सोडला होता.
Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, खोपोली.